मयुरी राघवच्या जवळ येत म्हणाली, मी तुला सोडून कुठेच जात नाहीये, घाबरू नकोस. आणि पटकन निघून गेली. राघव ती गेली त्या दिशेला बघत उभा राहिला. आता पुढे. राघव तिथे ती काय बोलली ते आठवत उभा होता. भानावर आला तसं तो तिच्या मागे पळत गेला. त्याला तिला परत विचारायचं होतं. ती ताटं सावरत जात होती, पण त्याला असं रिकामा येताना बघून आई चिडल्या. राघव, तुला सगळं आणायला सांगितलं होतं ना, काय करतोयस? जा पटकन आण, इथे उशीर होतोय, मग भुका लागल्या म्हणून माझ्या मागे लागतील. चल जा. आई त्याच्यावर चिडल्या तसं सगळे खुसफुसायला लागले. तुम्हाला काय वेगळं सांगायला हवं का? तसे सगळे आपापल्या कामाला लागले. आरोही हळूच आईचा डोळा चुकवून राघवच्या मागे गेली. भाई, काय बोलली? आरोहीनं त्याला विचारलं. अगं मला काही आठवतच नाहीये, मी तेच विचारायला तिच्या मागे येत होतो. राघव आठवत बोलला तसं तिनं डोक्याला हात लावला. हा ना, तुला ती समोर असल्यावर काहीच दिसतच नाही, ती पुटपुटली. काय? राघव ते सगळं उचलत बोलला. कुठे काय, पण ती रागावलेली वाटत नव्हती अरे. आरोही त्याला मदत करत बोलली. मग आता पुढचा प्रोग्रॅम चालू करायचा का? ती असं बोलली तसं त्यानं तिच्याकडे दचकून बघू लागला. अगं नको गं, तिला काही वेगळंच वाटलं तर? आणि बाकीच्यांचं काय, ते रेडी होतील का? त्याला काहीच सुचत नव्हतं. तर तू सगळं बिल माझ्यावर फाड, ठीक आहे ना? तसं पण ही आयडिया माझीच आहे, नाहीतर तुझं ते गिफ्ट फुकट जाईल. आरोही त्याला समजावत बोलली. अगं नको, जाऊ दे. राघव तोंड पाडत बोलला. काय भाई, एवढ्यातच घाबरलास? मी घेते ना सगळी काळजी, तू फक्त मी सांगितलं होतं तसं कर. आरोही. ती त्याला ढकलत बोलली तसं तो गेला आणि आरोही पुढच्या तयारीला लागली. राघवने आईला सगळं नेऊन दिलं. मयुरी चुलीजवळ बसून काकी काय करतायत ते बघत होती आणि त्यांना मदत करत होती. तिची आणि प्रियाची काकीसोबत चांगलीच गट्टी जमली होती. त्या त्यांना काय काय सांगत मस्त गप्पा मारत होत्या. राघव तसाच तिथे तिला बघत उभा राहिला तसं आई त्याच्याकडे बघायला लागल्या. त्याला काय हवंय ते समजून त्या म्हणाल्या, जा तिला आमराई फिरवून आण, मी हाक मारते तिला. तसं तो आईकडे बघून हसतो. मयुरी, तिथे काय करतेस? जा आपली बाग बघून ये. आई तिला म्हणाल्या तसं तिनं राघवकडे बघितलं तसं तो इथे तिथे बघायला लागला. ती गालातल्या गालात गोड हसली. ती उठली. ते दोघं फिरत फिरत सगळ्यांपासून बरेच दूर आलेले तसं राघव तिला म्हणाला, सकाळसाठी सॉरी, मी हवं तर उठाबशा काढतो, पण तू रागावू नकोस गं.
ती त्यावर काहीच बोलत नाही, पण त्याच्याकडे बघून हसते. तशी त्याची कळी खुलते. आवडलं का आपलं घर? त्यानं हळूच तिला विचारलं. खूप छान आहे, मला खूप आवडलं. मयुरी. मग परत कधी यायचं, आपण दोघंच यायचं का? तो तिला विचारतो तसं ती लाजत पळून जाते. ही चक्क लाजतीये मला सकाळपासून आणि मी उगाच एवढा घाबरतो आहे. पण अजून मला काही कळू देत नाहीये तिच्या मनातलं. काय करू मी हिचं? आई काकी जेवण करत बसल्या होत्या. त्यांच्या आजूबाजूला त्या तिघी गप्पा मारत बघत बसल्या होत्या. आरोही गायब होती. बाबा, लक्ष, वेद आणि काका त्यांच्या गप्पा ठोकत बसले होते आणि हे आपले महोदय मयुरीला बघत बसले होते. अचानक कुठूनशी आरोही उगवली. तिच्या हातात छोटा बॉक्स होता. तिला बघून राघव सावरून बसला. चला, हिची नौटंकी चालू झाली. सगळ्यांनी इथे लक्ष द्या, ती तिथलं ताट वाजवत बोलली. हे काय चाललंय तुमचं? खूप बोर होतंय, आपण काहीतरी गेम खेळू. कशाला, बसलोय ना गप, लक्ष मध्येच बोलला. तू गप रे माकडा, तसं पण तुझं काय काम नाहीये, आरोही त्याला म्हणाली. त्यानं तिला तोंड वाकडं करून दाखवलं. त्यावर प्रिया हसली. आई बाबा तिला काय चाललंय म्हणून विचारायला लागले. तसं तिनं तिचा मोर्चा काकीकडे वळवला. काकी, जेवण झालं का गं? हो गं बाय, होत आलंय. काकी. मग ठीक आहे, म्हणजे आता आपल्याकडे 3 कपल आहेत. हे बघ, मी ह्या सायलीला उचलून बिचलून काही धावणार नाहीये, वेद बोलला तसं सगळे हसायला लागले. सायली त्याला डोळे वटारून बघायला लागली. नाही, असं काही नाही करायचंय. मी सांगते तुम्हाला, जास्त काही कठीण नाही. फक्त आपापल्या पार्टनरला थोडंसं सजवायचं आहे. आरोही. काय? मी नाही, वेद ओरडला. अहो बाबा, काहीतरी सांगा हिला, बरी आहे ना ही? मस्त आहे की, मला चालेल. चालेल ना हो? आईकडे बघत त्यांनी विचारलं. तसा राघव वेदकडे बघत हसायला लागला. एकंदर सगळी विनोदी परिस्थिती निर्माण झाली होती. सायली पण त्याला मस्का मारत होती. तो काही ऐकत नव्हता. लक्ष आणि राघव त्याला हसत होते. तसं तो उसळून राघवकडे आला आणि त्याचा कान पिळला. तुझे उद्योग आहेत ना हे, काय करायचं ते तू कर ना, मला कशाला मध्ये घेतोय? तो पुटपुटत त्याला झापू लागला. तसा तो अजूनच हसायला लागला. ए दादू, प्लीज ना, मला माझ्या बायकोला पटवायचं आहे ना, तू बोलला होतास ना मदत करेन म्हणून, प्लीज, राघव त्याला मस्का मारत बोलला. आता कसाबसा नाईलाजानं वेद तयार झाला तसं आरोहीनं नियम सांगितले. जे करायचं ते फक्त ते करू शकतात, तुम्ही त्यांना काही सांगायचं नाही असं ती त्या तिघींना सांगत होती.
जी सगळ्यात सुंदर दिसेल तिला गिफ्ट मिळेल असं तिनं सांगितलं. 5 मिनिटं असणार आणि 1 मिनिट सगळं सामान सिलेक्ट करायला. आरोही, प्रिया आणि लक्ष सगळ्यांवर लक्ष ठेवणार होते. सगळं सांगून झालं तसं तिने त्यांना कानातले वगैरे काढून ठेवायला सांगितले. आरोहीनं मयुरीला राघवसमोर उभं केलं. ती त्याची नजर टाळत उभी होती. तिला हे आरोही मुद्दाम करतीये ते समजलं होतं. चला, सामान घ्यायचा 1 मिनिट चालू होतोय. 1, 2, 3, ती ओरडली तसं ह्या सगळ्यांची धावपळ चालू झाली. एवढ्या गोष्टी बघून वेदला काही समजतच नव्हतं. बाबांनी थोड्या ओळखीच्या वस्तू उचलल्या. राघवने मात्र आरोहीच्या बॉक्समधून सगळ्या वस्तू आधीच ठरलेलं असल्यानं नीट बघून घेतल्या. बांगड्या, टिकली, लिपस्टिक आणि त्यानं हळूच झुमके त्याच्या खिशातून काढले. बाकी मेकअपची तिला गरज नाहीच, त्यामुळं त्यानं त्या वस्तूंना हात नाही लावला. तो ते घेऊन तिच्याजवळ गेला. तिनं त्याच्याकडे बघितलं. हा वेडा आहे. तिनं मान फिरवली तसं तो हसला. घेतला ना? मग चला चालू करा, आरोही ओरडली. तसं राघवने तिचा हात पकडून हळूच त्यात बांगड्या सरकवल्या. ती त्याच्याकडे बघायचं टाळत होती. त्यानं झुमके घातले तशी ती लाल लाल होत चालली होती आणि आता छोटी टिकली तिच्या कपाळी लावली. तो तिच्याकडे बघत होता. ती खूप गोड दिसत होती म्हणून त्यानं लिपस्टिक खिशात टाकली आणि हाताची घडी घालून उभा राहिला आणि बाकी सर्वांची मजा बघू लागला. आरोहीनं त्याला हळूच डोळा मारला. त्यानं तो इशारा समजून पटकन मयुरीच्या केसांची क्लिप काढली. तिने दचकून त्याच्याकडे बघितलं. तिनं त्याला नजरेनंच सांगितलं, क्लिप दे. पण तो गोड हसत उभा होता, त्यामुळे आता तिला पण हसायला आलं. थांबा, आरोही ओरडली. 5 मिनिटमध्ये बाबा आईच्या आंबाड्यात गजरा माळू शकले होते. वेद बिचारा काहीच करू शकला नव्हता. त्याला काहीच सुचलं नव्हतं. लक्ष त्याला चिडवत होता, त्यामुळे तो अजून जास्त खवळला होता. सायली पण त्याला काही जमलं नाही म्हणून झापत होती. ते सगळे आता एकमेकांकडे बघून हसत होते. त्यांनी सगळ्यांनी ह्या दोघांकडे बघितलं. ती खूप मस्त दिसत होती. शेवटी राघवने जे केस मोकळे केले होते त्यामुळे ती अजून जास्त छान दिसत होती. त्यामुळे अर्थात विनर तीच होती. चला आता बक्षीस द्या, प्रिया आरोहीला बोलली. भाई देईल की, मी काही नाही आणलं, हो की नाही भाई? आरोहीनं हातवर केले. म्हणजे हा सगळा प्लॅन एका गिफ्टसाठी केला होता ह्यानं? मयुरी त्याच्याकडे बघायला लागली. राघव तिच्यासमोर गुडघ्यावर बसला तशी ती शॉक होऊन एकदा त्याच्याकडे एकदा सगळ्यांकडे असं चोरून बघायला लागली. लक्ष प्रिया चिडवायला लागले. मी तिला लग्नापासून एक गिफ्ट पण दिलं नव्हतं, म्हणून हे छोटंसं गिफ्ट माझ्याकडून माझ्या आयुष्यात आल्याबद्दल. राघव खिशातून नाजूक पैंजण काढत बोलला. त्यानं हळूच तिचा पाय उचलून गुडघ्यावर ठेवला आणि तिला ते घातलं. तसंच दुसऱ्या पायातही घातलं. तिला त्यावर कसं रिॲक्ट व्हायचं तेच समजत नव्हतं.
चला चला, ह्यांच्या गोष्टी ऐकणं आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहेत. आपण जेवायला जाऊयात. ह्यांचं पोट भरलं असेल आता. प्रिया डायलॉग मारत बोलली तसे सगळे हसत निघून गेले. तू ते असं पण देऊ शकत होतास ना, मग असं सगळं करायची काय गरज? सगळ्यांना ऑकवर्ड वाटलं असेल ना? ती त्याला विचारत होती. स्पेशल वस्तू स्पेशल पद्धतीने दिला तर त्या स्पेशल राहतात. बघ आता तू हे आयुष्यभर लक्षात ठेवशील, हो ना? राघव पुटपुटला. तू वेडा आहेस, ती पुटपुटली. आणि ऑकवर्ड वाटण्यासारखं काय नव्हतं ना, आपलीच फॅमिली होती, हो ना? मला तसं पण या सगळ्यांसाठी काहीतरी करायचं होतं गं. आई बाबा कधी जास्त फिरले नाहीत. दादाला हल्लीच वहिनीसाठी वेळ नसतो. त्यामुळे त्यांना पण ह्या निमित्ताने थोडं बरं वाटलं असेल. एकमेकांना वेळ देता आला आणि थोडी मजा मस्ती चालते ना? तुला काय वाटतं? राघव तिला त्यांच्याकडे बघून विचारत होता. सगळे मजा मस्ती करत जेवणाची तयारी करत होते. ती मात्र आता कौतुकाने त्याच्याकडे बघत होती. दुपारचं जेवण झालं. त्यानंतर ते सगळे थोडा वेळ आराम करून निघायच्या तयारीला लागले. कोणालाच जायचं नव्हतं, पण जावं तर लागणार होतं. नेहमीचं रुटीन चालू होणार होतं. पण आरोही आणि राघवचं प्लॅनिंग चांगलंच यशस्वी झालं होतं. त्यामुळे सेलिब्रेशन म्हणून तिनं राघवकडे बाहेर जेवायचा हट्ट धरला आणि कधी नव्हे तो त्याने लगेच मान्य पण केला. त्यामुळे ते जाताना चांगलं हॉटेल पाहून जेवायला थांबले. संपूर्ण प्रवासात मयुरी शांत बसून होती. ती खूप विचारात पडली होती. राघव ड्राईव्ह करता करता सारखं तिच्याकडेच बघत होता. तेव्हा त्याला कळलं, दुपारी त्यानं दिलेल्या गोष्टी तिनं घातल्या होत्या. तिला ते रंगीत खडे जडवलेले झुमके छान वाटत होते. त्यामुळे लक्ष त्याला सारखं अलर्ट करत होता, गाडीकडे लक्ष दे म्हणून. तिचं जेवणात पण फारसं लक्ष नव्हतं, म्हणून आता घरी गेल्यावरच विचारू असं त्यानं ठरवलं. त्यांचे हे 2 दिवस खूप छान गेले होते. राघव पण खुश होता. तो आता त्याचं प्रेम तिच्यासमोर मोकळेपणानं व्यक्त करू शकणार होता आणि मयुरीनं त्याच्याजवळ जाण्याच्या दिशेनं एक आणखी पाऊल पुढे टाकलं होतं. सगळे 9च्या सुमारास घरी पोहोचतात. राघव प्रियाला सोडायचं म्हणून तिला घेऊन निघतो. सगळेच खूप दमलेले असतात म्हणून आवरून झोपायला जातात. मयुरी रूममध्ये तिचं आवरत होती. आरशात बघून केस वर बांधले होते आणि झुमके काढले. तिला दुपारचा प्रसंग जसाच्या तसा आठवला. राघवचा स्पर्श आठवून तिच्या अंगावर काटा आला. ती ते तसंच हातात धरून उभी होती तेव्हा तिचा फोन वाजला. प्रिया पोचली वाटतं. तिनं तो उचलला.
प्रियाच कॉल करत होती. तिनं रिसीव्ह केला. पोचली का गं मयुरी? पण ती काही बोलेना. पण तिला राघवचा आवाज आला. तो प्रियासोबत बोलत होता. ती मोबाईल कानाला धरून तशीच त्यांचं बोलणं ऐकत उभी राहिली. घर तसं जवळच होतं, त्यामुळे ते दोघं पटकन पोहोचले. राघव प्रियाची बॅग कारमधून काढत होता तेव्हा तिने हळूच मयुरीला कॉल लावला आणि त्याला विचारलं, जीजू एक विचारू? हो गं, विचार ना. तो बॅग काढता काढता बोलला. तुम्हाला दीचा राग येत नाही का? ती अशी वागते तर? प्रिया. असं का विचारतेस गं तू? सगळं तर माहीत आहे तुला आधीच. राघव तिला बोलला. नाही म्हणजे तुम्ही एवढं करता तिच्यासाठी आणि ती त्यावर कधीतरीच रिॲक्ट होते. प्रिया. अगं वेडी आहे ती. तिला काय हवं असतं ते तिलाच माहीत नसतं. आणि ती काही नाही मागत गं माझ्याकडे. मलाच तिचं हसणं आणि लाजणं हवं असतं. मला का राग येईल? खूप गोड आहे ती. राघव. तरी पण बघा ना, आजचंच तुम्ही ही सगळी पिकनिक खास तिच्यासाठी अरेंज केलेली. पण तिला ते अजून कळलं पण नसेल. प्रिया त्याला तिच्याबद्दल बोलायला लावत होती. नसेल कळलं, पण आता ती माझ्यासोबत खुश आहे. माझ्यावर तिचा विश्वास आहे एवढा तरी मला कळलं ना. आणि हो, मी काल सांगून टाकलं बरं तुझ्या बहिणीला की माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. मला खूप हलकं वाटतंय. तिला स्वतःला माहीत नाहीये की ती प्रेमात पडतीये. खूप गोड आहे गं ती, म्हणून तर एवढं प्रेम करतो तिच्यावर. राघव मनापासून बोलत होता. मी आता तिची वाट बघणार, ती स्वतःहून माझ्याकडे येईल. त्याची खूप वाट बघतोय. बाकी छान मैत्री तर झालीच आहे आमची. हळूहळू होईल सगळं नीट, काही घाई नाही. पण तू सांगू नकोस हा तिला हे. चल जा आता, बाबा वाट बघत असतील. राघव बोलला. जीजू तुम्ही खरंच ग्रेट आहात. खूप जास्त लकी आहे माझी दी. ती हसत बोलली. पण मनातच सॉरी जीजू, पण मी सांगितलं तिला, तिला कळवायलाच हवंय. हो तर आहेच ती लकी आणि मी पण. राघव बोलला. चल येतो मी, आईबाबांना सांग विचारलं म्हणून. Good night. हो सांगते. Good night. Priya. Raghav निघून गेला तसं प्रियानं फोन कानाला लावला. ऐकलं ना तू, कसा आहे तुझा नवरा ते? ती मयुरीला बोलली. हो. तिला काय बोलू तेच समजत नव्हतं. दीदी, तुझे सगळे प्रश्न संपले असतील तर आता जरा त्याचा विचार कर. किती प्रेम करतोय तो तुझ्यावर आणि तू सगळं मागचं धरून बसलीये. वेळीच सावर स्वतःला, नाहीतर हा खूप हर्ट व्हायचा, मग तुलाच त्रास होईल. आणि तुला हे सगळं कळणं खूप महत्त्वाचं होतं.
प्रिया तिला बोलत होती. चल मी ठेवते, जास्त विचार करू नकोस, गुड नाईट. तिनं फोन ठेवला. तर मित्रमैत्रिणींनो, पुढे काय होईल हे आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा कशी वाटते आहे ते comment करून नक्की सांगा. धन्यवाद.